होते मोठी गाडी घेऊ नका, मोठ्या गाडीचा खर्च, त्याच्यात कोटिंगचा, पॉलिशिंगचा खर्च. आता त्याच्यासाठी जा पुण्याला आणि मुंबईला.
अगं, कार डिटेलिंग साठी पुणे मुंबईला जायची काय गरज आहे? शिरूरमध्ये आहे ना कार डिटेलिंग स्टुडिओ.
काय, शिरूरमध्ये डिटेलिंग स्टुडिओ आहे?
अहो खरंच. तुमचा पुणे मुंबईचा हेलपाटा वाचवण्यासाठी अडसूळ कार आणि होम डेकोर मध्ये आहे कार डिटेलिंग स्टुडिओ सुद्धा. इथे तुमच्या गाडीचं rubbing, polishing, paint protection filming, ceramic coating, sunlight filming, त्याचबरोबर इंटेरियर क्लिनिंग, रॅट रिपेलंट ही सगळी कामे एकाच छताखाली केली जातील.
हे तर भारीच आहे, पण रेट?
अहो, तुम्ही म्हणताल शॉप भारी म्हणजे रेट पण भारी, असं काहीच नाही. सर्वसामान्यांना आवडतील आणि त्यांच्या खिशाला परवडतील असे आहेत आमचे रेट आणि सर्वसामान्यांना आपलीशी वाटेल आणि त्यांची गाडी एकदम खटाखट होईल अशी आहेत आमची सर्व्हिस. मग यायलाच लागतंय तुमच्या आल्या गाडीला घेऊन आर एम डी शाळेच्या पाठीमागे, सिटी बरो college road, Adsul car home decor आणि डिटेलिंग स्टुडिओ, शिरूर.